नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपलं स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन आलो आहे मी. तर चला स्पष्टीकरण करूया. वर्ग पाचवी व आठवी प्रश्नपत्रिका. वर्ग पाचवी व आठवीच्या वार्षिक परीक्षा होणार असल्यामुळे त्याकरता S C E R T Pune मार्फत नमुना प्रश्नपत्रिका पीडीएफ संविधान तक्त्यासह उत्तर सूचीसह डाउनलोड करा. त्यासाठी हा व्हिडिओ असून इयत्ता पाचवी ते आठवी च्या वार्षिक परीक्षेकरिता S C E R T मार्फत तयार करण्यात आलेल्या संपूर्ण प्रकारची संदर्भीय माहिती आपणास मी देत आहे आणि या माहितीच्या संदर्भाने आपणास स्पष्ट करण्यात येत आहे की केंद्र सरकारने नवीन शैक्षणिक धोरण दोन हजार वीस मंजूर करण्यात आले असून भारतातील सर्व घटक राज्यामध्ये आणि केंद्रशासित प्रदेशामध्ये लागू करण्यासाठी सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक या वर्षापासून इयत्ता आठवी आणि पाचवी साठी आता नवीन शैक्षणिक धोरणानुसार परीक्षा घेण्यात येणार आहे. आणि या वार्षिक परीक्षासाठी मूल्यमापन करण्यासाठी कोणत्या प्रकारची मूल्यमापन पद्धती असावी आणि कोणत्या प्रकारच्या उत्तरपत्रिका असाव्या, कोणत्या प्रकारच्या प्रकारची मूल्यमापन पद्धती असेल, त्याचबरोबर वार्षिक परीक्षेसाठी इयत्ता पाचवी आणि आठवी या विषयाकरता महाराष्ट्र राज्याच्या विद्या प्राधिकरण किंवा S C E R T ने योग्य मूल्यमापनासाठी नमुना प्रश्नपत्रिका, संविधान तक्ते आणि नमुन्या उत्तरपत्रिका ह्या पीडीएफ स्वरूपात उपलब्ध करून देण्यात आल्या आहे. विद्यार्थी, पालक आणि सर्वांसाठी, शिक्षकांसाठी ह्या नमुना प्रश्नपत्रिका आणि उत्तरपत्रिका, आदर्श प्रश्नपत्रिका, उत्तरपत्रिका संपूर्ण मार्गदर्शन पर असेल आणि त्यासाठी आपण या संपूर्ण प्रश्नपत्रिका आणि उत्तरपत्रिका S C E R T यांच्या मार्फत ज्या निर्गमित करण्यात आलेल्या आहेत त्या संपूर्ण पद्धतीनं आपण त्याची माहिती डाउनलोड करून सांगत आहोत. मित्रांनो, इयत्ता पाचवी आणि आठवी साठी वार्षिक परीक्षा ह्या निर्धारित केल्या असून त्यानुसार S C E R T ने इयत्ता पाचवी साठी नमुना प्रश्नपत्रिका तयार केली आहे. आपण नमुना तयार केलेल्यासाठी येथे क्लिक करा. ह्या क्लिक केल्यानंतर ह्या नमुना प्रश्नपत्रिका आपल्या समोर ओपन होईल आणि यामध्ये आपण इयत्ता पाचवीची मराठी या विषयाची एक प्रश्नपत्रिका आणि उत्तरपत्रिका आणि नमुना डाउनलोड करू करूया. येथे जर डाउनलोड केला आपण तर आपणासाठी ही इयत्ता पाचवीची मराठी विषयाची प्रश्नपत्रिका प्राप्त झालेली आहे. त्याचनुसार याची उत्तर पत्रिका सुद्धा आपण डाउन डाउनलोड करू शकता आणि ती उत्तर पत्रिका सुद्धा इथे डाउनलोड केलेली आहे आणि ही त्याच विषयाची असणारी उत्तर पत्रिका डाउनलोड करण्यात आली आहे. आणि त्याच त्याच बरोबर याच भागामध्ये संविधान तक्ताही सुद्धा येथे देण्यात आला आहे, तोही आपण ओपन करून पाहूया. प्रश्नपत्रिका कोणत्या स्वरूपाच्या किती गुणाच्या असेल या संबंधातला संविधान तक्ताही सुद्धा येथे देण्यात आला आहे. यानुसार मित्रांनो इयत्ता पाचवीच्या साठी महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन परिषद परिषद पुणे महाराष्ट्र राज्य पुणे यांनी ह्या प्रकारची माहिती इयत्ता पाचवी साठी दिली आहे. त्याचप्रमाणे इयत्ता आठवी साठी सुद्धा दुसऱ्या एक प्रकारचा एक महत्त्वाचा भाग दर्शवण्यात आला आहे आणि तो दुसरा भाग आपण येथे पाहूया. दुसरा भाग इयत्ता आठवीचा असून इयत्ता आठवी मध्ये या प्रकारे ओपन होईल. इयत्ता आठवीच्या सराव प्रश्नपत्रिका, उत्तर पत्रिका ह्या सर्व माध्यमाच्या आपणास प्राप्त होईल आणि त्यामुळे आपणास या समजा इयत्ता मराठी या विषयाच्या आपण येथे तुम्हाला प्रश्नपत्रिका डाउनलोड करता येईल आणि ही इयत्ता आठवीची प्रश्नपत्रिका मराठी विषयाची डाउनलोड केली आहे. त्याचबरोबर या विषयाचा संविधान तक्ताही सुद्धा येथे आपण डाउनलोड केला आहे आणि तोही संविधान तक्ताही सुद्धा तुम्ही पाहू शकता. त्याचबरोबर या विषयाची उत्तर पत्रिका, आदर्श उत्तर पत्रिका कशी असेल तेही सुद्धा आपण येथे डाउनलोड करून पाहू शकता आणि ह्या उत्तर पत्रिका सुद्धा देण्यात आल्या आहे. त्या दृष्टिकोनातून आपण ही संपूर्ण माहिती पाहत असताना अत्यंत महत्त्वाचा इयत्ता आठवीच्या उत्तर पत्रिका आणि प्रश्नपत्रिका यासाठी प्रत्येक विषयाच्या नमुनावार आपणास दाखवता येतात. मराठी या विषयाची इयत्ता पाचवीची प्रश्नपत्रिका येथे ओपन झाली आहे आणि त्याचप्रमाणे इंग्रजी, गणित, परिसर आणि एक भाग परिसर अभ्यास दोन भाग डाउनलोड करता येईल. आणि त्याचप्रमाणे शासनाच्या वर्ग आठवी आणि पाचवी आणि आठवी साठी शासन निर्णयाचे शासन निर्णय येथे डाउनलोड केला आहे. हाही शासन निर्णय आहे. या शासन निर्णय नुसार आपणास परीक्षा घेण्याचे निर्धारित केले असून हा अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय आपण पाहू शकता. हाही सुद्धा आम्ही डाउनलोड करून दाखवला आहे. मित्रांनो, यामध्ये कोणकोणते अधिनियम वापरले आहे या सर्व अधिनियमाची व्याख्याही सुद्धा येथे देण्यात आली आहे आणि या प्रकारची संपूर्ण माहिती आपण आप तुम, तुम्हाला आपल्या Active Education व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्व प्रकारच्या लिंक ह्या मी दिलेल्या आहे आणि त्या लिंक आपण पाहू शकता आणि त्या लिंक मी येथे आपणास या स्वरूपात उपलब्ध करून दिलेल्या आहेत. मित्रांनो, सोबत सात डिसेंबरचं परिपत्रक दिलं असून व्हिडिओची संपूर्ण लिंक येथे आहे. येथून आपल्याला व्हिडिओ ही लिंक ओपन करता येईल. येथून ही लिंक ओपन केली आहे मी, येथे ही लिंक तुमच्यासाठी आहे. त्यानंतर दुसरी लिंक वार्षिक ही शासन संपूर्ण व्हिडिओची लिंक आहे. तर ही वार्षिक परीक्षा घेण्याबाबत शासन निर्णयाची लिंक आहे, ही सुद्धा मी ओपन करून दाखवली आहे. आपणाला सुद्धा व्हिडिओ ओपन करता येईल. त्याचबरोबर वार्षिक परीक्षा घेण्याबाबत शासन निर्णय पाहिल्यानंतर इयत्ता पाचवी साठी असणाऱ्या विषयाच्या बाबत संपूर्ण माहिती तुम्हाला येथे उपलब्ध झाली आहे, ओपन करून दाखवली आहे. येथून आपण डाउनलोड करू शकता. त्याचबरोबर याबाबत आणखी एक इयत्ता आठवीचे मार्गदर्शनासाठी संपूर्ण लिंक दिली आहे, ही लिंक आपण ओपन करून पाहू शकता. या संपूर्ण लिंक तुमच्यासाठी उपलब्ध करून दिली आहे. करता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपण आपल्या अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे की या वर्षी होणाऱ्या परीक्षापेक्षा पुढील वर्षी होणारी परीक्षा इयत्ता आठवी आणि पाचवीची ही नवीन शैक्षणिक धोरणानुसार होणार असल्यामुळे अगोदरच पालक, शिक्षक आणि विद्यार्थी यासाठी हा व्हिडिओ आपण व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मात्र या सर्व लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहिल्याशिवाय राहू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.